आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये शिवसेनेनं जोरदार बॅनरबाजी केली आहे. यंदा सुद्धा महापौर शिवसेनेचाच असा उल्लेख या बॅनरवर करण्यात आलाय. मातोश्रीजवळ शिवसेनेनं ही बॅनरबाजी केली आहे. या बॅनरबाजीमुळे सध्या राजकीय वातावरण तापलेलं आहे. तर आपण हे बॅनर्स पाहतोय, शिवसेनेनं बॅनरबाजी केलेली आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये हे बॅनर्स शिवसेनेनं लावलेले आहेत. यंदा सुद्धा महापौर शिवसेनेचाच असा उल्लेख आपल्याला या बॅनरवर पाहायला मिळतोय. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, शिवसेनेनं बॅनरबाजी केलेली आहे, मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचाच महापौर बसणार असं त्यांनी म्हटलंय.
नक्की श्वेता, खरं तर राजकीय पक्षाकडनं जी बॅनरबाजी करण्यात येते त्या बॅनरबाजीमधून आपल्याला म्हणजे अनेकांना हे समजण्यामध्ये मदत होते की नक्की त्या पक्षांतर्गत काय वातावरण आहे किंवा त्या आघाडीमध्ये काय वातावरण आहे. सध्या जी बॅनरबाजी मुंबई मध्ये करण्यात आलेली आहे त्या बॅनरच्या माध्यमातून सध्या तरी दिसते की Mahayuti मध्ये सुद्धा कुठेतरी महापौर या पदासाठी स्पर्धा सुरू आहे का असा सवाल उपस्थित होतो. त्याचं कारण म्हणजे हा बॅनर आपण या बॅनरवरती पाहू शकतो. शिवसेनेच्या वतीनं हा बॅनर मातोश्रीच्या अगदी बाजूला लावण्यात आलेला आहे आणि या बॅनरवरती आपण पाहू शकतो यंदा महापौर शिवसेनेचाच होणार, म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये आमच्या आम्ही जागा निवडून आणणार आणि आमचाच महापौर महापालिकेत बसवणार असा कुठेतरी इशारा देण्याचा प्रयत्न या बॅनरच्या माध्यमातून शिवसेनेने केलेला आहे. कुणाल सरमळकर यांनी ही बॅनरबाजी मातोश्रीच्या या संपूर्ण परिसरामध्ये केलेली आहे. भला मोठा फ्लेक्स बॅनर आपण या ठिकाणी पाहू शकतो. दिवाळीच्या शुभेच्छा देणारा हा पोस्टर बॅनर आहे आणि या बॅनरवरती यंदा महापौर शिवसेनेचाच होणार असं या ठिकाणी मजकूर पाहायला मिळत आहे. त्यामुळे विरोधकांसह Mahayuti च्या पक्षांना सुद्धा कुठेतरी हा इशारा आहे का किंवा त्यांच्यामध्ये या पदासाठी कुठेतरी स्पर्धा आहे का हे एक सांगण्याचा किंवा असे संकेत जे दिले जातात त्याचाच एक संकेत म्हणून हे बॅनर या बॅनरच्या माध्यमातून आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे.
निश्चित.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आता सर्वच पक्षाने मोठ्या प्रमाणात तयारीला सुरुवात केलेली आहे.
हम्म
आपल्या जागा जास्तीत आपले नगरसेवक जास्तीत जास्त निवडून आणण्यासाठी पक्षाने आता तयारीला सुरुवात केलेली आहे.
निश्चित.
जर नगरसेवक निवडून आले तर अर्थात आपलाच महापौर कुठेतरी बसणार यासाठी स्पर्धा सुरू आहे.
हम्म निश्चित.
तर एकीकडे ठाकरे गटाला डिवचण्यासाठी हा बॅनर लावण्यात आलेला असला तरी दुसरीकडे Mahayuti मध्ये कुठेतरी याच पदावरून कुठेतरी आता स्पर्धा सुरू झाली.
अगदी, त्यामुळे एकाच फलकातून दोन्ही हेतू शिवसेनेनं साध्य केलेले आहेत. सीमा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.